नमस्कार, मी समीर विद्वांस. अ, मी अ, परवा आरपार नावाचा गौरव पत्की लिखित दिग्दर्शित असा एक मराठी चित्रपट चित्रपट बघितला आणि मला तो खूप जास्त आवडला. खूप छान चित्रपट आहे. ललित प्रभाकर आणि ऋता दुर्गुळे यांच्या त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका आहेत. अ, मला मला चित्रपटातलं सगळ्यात जास्त काय आवडलं की मला कायम असं वाटायचं की मराठी चित्रपट आजचे विषय कधी हाताळणार, चांगल्या पद्धतीने, एका वेगळ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न कधी करणार. तर हा चित्रपट ना माझ्या त्या सगळ्या मागण्या पूर्ण करतो. आजच्या पिढीचा चित्रपट आहे, आडवा तिडवा अस्सल चित्रपट आहे, उत्कट प्रेमकथा आहे, अं, खूप नवीन पद्धतीने सांगायचा प्रयत्न केलाय. आ, त्याचं पार्श्वसंगीत असेल, म, त्याचं त्याचं छायांकन असेल, त्याचं एडिटिंग असेल, अभिनय असतील, या दोघांचं खूप खूप छान काम झालंय. बाकीच्या लोकांनी पण जे आहेत त्यांनी पण खूप सुंदर काम केलं या चित्रपटामध्ये आणि तो तुम्हाला ना असं धरून ठेवतो चित्रपट. मला स्वतःला अ, उत्कट प्रेमकथा आवडतात आ, आणि आजच्या पिढीचं काहीतरी आपण पाहतोय, आजची पिढी ज्या प्रकारे रिॲक्ट होते गोष्टींना किंवा त्यांचं जे एक जगण्याची पद्धत आहे, अ, ती जगण्याची पद्धत या चित्रपटामधनं डोकावते आ, आणि जे आजपर्यंत आपण पाहत आलोय त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं बघितल्याचा एक अनुभव मिळतो. त्याच्यामुळे मला हा चित्रपट खूप जास्त आवडला. तर मी तुम्हाला आवर्जून सांगेन की हा चित्रपट जाऊन बघा, अ, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि काहीतरी वेगळं बघ- बघितल्याचा एक अनुभव तुम्हाला हा चित्रपट देऊन जाईल.